सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निमित्तानं भाजपमध्ये दोन गट पडले. यामुळे जिल्ह्यातील राजकारणात चांगलाच गोंधळ निर्माण झाला. एकीकडे सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे, तर दुसरीकडे सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे आमने सामने आले. या पार्श्वभूमीवर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः पुढाकार घेत देशमुख गटाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. काल चंद्रशेखर बावनकुळे सोलापूरच्या दौऱ्यावर असताना त्यांनी अचानक सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानी चहापानासाठी भेट दिली. ही भेट नियोजित नसल्याचं सांगितलं जात असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र याला विशेष महत्त्व दिलं जात आहे. या चहापानाच्या भेटीत बावनकुळे आणि देशमुख यांच्यात सविस्तर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान बावनकुळे यांनी सुभाष आणि विजयकुमार देशमुख नाराज असल्याचं सूचित करत त्यांच्या नाराजीवर लवकरच तोडगा काढला जाईल असं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे ही भेट म्हणजे नाराजी शमवण्याच्या दृष्टीने एक पाऊल असल्याचं मानलं जात आहे. या भेटीनंतर भाजपमधील अंतर्गत वादावर पडदा पडतो का हे येत्या काळात स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी चहापान दौऱ्यामुळे सोलापूरच्या राजकीय वातावरणात चर्चेला उधाण आलं आहे.